नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. शिवजयंतीचं तुफान भाषण फक्त विद्यार्थ्यांसाठी. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मान्यवर गुरुजन आणि माझ्या मातृभूमीवर प्रेम करणाऱ्या सर्वांना माझा मनापासून जय शिवराय. आज आपण साजरी करत आहोत हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करणाऱ्या, पराक्रमाची ज्वाला पेटवणाऱ्या, अन्यायाच्या छाताडावर पाय ठेवून उभ्या राहिलेल्या महापुरुषांची जयंती. ते म्हणजे आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान, स्फूर्तिस्थान, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. होय, छोट्या वयातच त्यांनी ठरवलं, आपण गुलाम म्हणून जगणार नाही. आई मासाहेब जिजाऊंच्या संस्कारांनी घडलेला हा सिंह पुढे संपूर्ण इतिहास बदलून गेला. रायगडाच्या किल्ल्यावरून जेव्हा स्वराज्याचा भगवा फडकला तेव्हा तो फक्त एक झेंडा नव्हता, तर तो होता स्वाभिमानाचा ज्वालामुखी. स्वराज्याची ज्योत पेटली सह्याद्रीच्या कुशीत, मावळ्यांच्या रक्तानं रंगली ही भूमी. या मातीत अन्यायाला दिला दडा, तलवारीच्या धारेनं शिवराय उभे राहिले रयतेच्या बाजूनं, शिवराय उभे राहिले रयतेच्या बाजूने. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त योद्धे नव्हते, तर ते होते उत्तम प्रशासक, दूरदृष्टी असलेले राजकारणी आणि सर्व धर्माचा सन्मान करणारे आदर्श राजा. त्यांनी स्त्रियांचा सन्मान राखला, शत्रूच्या स्त्रियांसुद्धा आई समान मानल्या. अफजल खानासमोर उभे राहताना त्यांची छाती भीतीनं नव्हे तर ती धैर्यानं भरलेली होती. पन्हाळगडातून सुटका असो किंवा सिंहगडाची लढाई, प्रत्येक प्रसंगात त्यांनी दाखवलं की बुद्धी आणि धैर्य यांचा संगम म्हणजे शिवराय. धैर्य ज्यांच्या रक्तात, स्वाभिमान श्वासात, रणांगणात वीज जशी चमके त्यांच्या तलवारीच्या प्रकाशात, शत्रू थरथर कापे नाव ऐकता शिवबा, असा होता महाराष्ट्राचा खरा जिव्हाळ्याचा राजा, असा होता महाराष्ट्राचा खरा जिव्हाळ्याचा राजा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला तलवार चालवायची नाही, पण शिक्षणाची शस्त्र आज आपल्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवायचा आहे, स्वप्न मोठं ठेवायचं आहे. शिवरायांनी आपल्याला शिकवलं, परिस्थिती किती कठीण असली तरी आपलं ध्येय सोडायचं नाही. जग बदलायचं असेल तर आधी स्वतः बदलायला हवं. आजच्या शिवजयंतीच्या पवित्र आणि मंगल दिवशी आपण सर्वांनी संकल्प विद्यार्थी मित्रांनो करूया की स्वराज्याचा अर्थ फक्त राज्य नाही, तो अर्थ आहे स्वाभिमान, स्वसंयम आणि स्वकर्तृत्व आहे. शिवरायांचा वारसा आहे आपल्या रक्तात, पराक्रमाची ज्वाला आहे प्रत्येक श्वासात. उठा विद्यार्थी मित्रांनो, घडवा नवा इतिहास. जय भवानी, जय शिवाजी. असू दे सतत आपल्या मुखात, असू दे सतत आपल्या मुखात. धन्यवाद. जय शिवराय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर नक्की कमेंट्समध्ये लिहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.